तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. बघा कसा गडी आहे बघा, मिशावरती हात, हातात कुऱ्हाड. बघा बघा कशी दाढी पडलेली आहे. असं असं बघितलं नाही असं. दुपारचे 12:30 वाजता आहेत मित्रांनो, बघू शकता. असे लोक येत आहेत आपुलकी. दुपारचं वातावरण गरमी होत आहे मित्रांनो. तिकडे शेती, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. साईटून ताराचं कंपाऊंड आहे. तिकडे कशी वरती टाकी आहे, पडेल असं ग्रीन हाऊस आहे. ग्रीन हाऊसमध्ये वगैरे काय लावलेलं आहे.